राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन आज पुण्यात साजरा झाला. यानिमित्त पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. येत्या दोन तीन महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यात पन्नास टक्के महिलांना संधी द्यावी असं आवाहन शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना केलं. पक्षातून कोण सोडून गेले याचा विचार करण्यापेक्षा वैचारिक बांधिलकी असलेल्या सर्वांनी एकसंघ राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिरात झाला. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह मोठ्या संख्येनं पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित होते. गेली सात वर्ष प्रदेशाध्यक्षपद भूषवणाऱ्या जयंत पाटील यांनी नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची विनंती शरद पवार यांच्याकडे यावेळी केली. पक्षाला पुढे जाऊन जनहिताची अनेक कामं करायची आहेत, त्यामुळे पवारांनी नवीन चेहऱ्यांना संधी देऊन आपल्याला पदमुक्त करण्याचं सूतोवाच जयंत पाटील यांनी केलं.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय.
शाहू.